मंडळी, मी सौ Shreyasi Karve. आज 27 फेब्रुवारी, Marathi भाषा गौरव दिन. आपल्या Maharashtra चे ज्येष्ठ कवी, नाटककार, कादंबरीकार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी Maharashtra च्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये फार मोठे योगदान दिलं, तर Marathi भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. आपल्या मातृभाषेचा गौरव म्हणून आणि कुसुमाग्रजांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस Marathi भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय 21 जानेवारी 2013ला शासनाने घेतला. माझ्या मराठीची बोलू कौतुके, गोडी वर्णावी तेवढी थोडीच तितुके, अशा या आपल्या लाडक्या आवडत्या Marathi भाषेच्या गौरव दिनाच्या निमित्ताने आपणही तिच्या जन्मासंबंधी, इतिहासासंबंधी या ऑडिओमधून थोडी माहिती घेऊया आणि तिला मानवंदना देऊया. मंडळी, Marathi ही Maharashtra ची राज्यभाषा. भारतीय भाषांमधली ही एक समृद्ध अशी भाषा. कथा, कादंबरी, चरित्र, निबंध, नाटक, इतिहास, काव्य, संतवाङ्मय, लोकसाहित्य, कोशवाङ्मय, विज्ञान इत्यादी लेखन प्रकारांनी तिला संपन्नता लाभली आहे. इसवी सनाच्या 12व्या शतकापासून तिच्यामध्ये सतत वाङ्मय निर्मिती होते आहे. ही संस्कृतोद्भव अशी आर्य भाषा असली तरी नक्की कोणत्या भाषेमधून हिचा जन्म झाला याविषयी विद्वानांमध्ये मतभेद आहेत. संस्कृत, Marathi, प्राकृत आणि Marathi अशी परंपरा अनेक विद्वानांनी सांगितली आहे. मराठीचा उत्पत्तिकाल ठरवण्याच्या कामी शिलालेख आणि ताम्रपट यांचा थोडाफार उपयोग होऊ शकतो. इसवी सन 983चा एक शिलालेख श्रवणबेळगोळ येथे गोमटेश्वराच्या पायापाशी पाहायला मिळतो. श्री चामुंडराजे करवियले हे मराठीचे वळणाचे वाक्य त्यावर आहे. मराठीचा आद्य ग्रंथकार होण्याचा मान मुकुंदराजाला मिळाला. 1188मध्ये त्याने विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ हा ओवीबद्ध असा हा ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ म्हणजे मराठीची प्रारंभीची चिन्ह नाहीत, तर ही भाषेची परिणत अवस्था आहे. या दृष्टीने पाहता मुकुंदराजाच्या पूर्वीसुद्धा काही शतके Marathi भाषेमध्ये ग्रंथरचना होत असावी असं सारस्वतकार म्हणतात. परंतु दुर्दैवाने या ग्रंथाच्या पूर्वीचं वाङ्मय अद्यापही सापडलेलं नाही.
इसवी सनाचं 12वं शतक हा महानुभाव पंथाचा संस्थापक चक्रधर याच्या अवतार कार्याचा काळ. चक्रधर आणि त्याच्या शिष्यवर्गानं Maharashtra वर अपार प्रेम केलं. मराठीचा जाज्वल्य अभिमान त्या लोकांनी बाळगला आणि संस्कृत भाषेला दूर ठेवून केवळ Marathi भाषेतूनच त्यांनी पंथाचा प्रचार आणि ग्रंथनिर्मिती केली. मराठीवर मातृतुल्य असं प्रेम केलं. याशिवाय या भाषेला स्थिर करण्यासाठी त्यांनी तिच्या व्याकरणाकडेही लक्ष पुरवलं. चक्रधराच्या नंतर थोड्याच काळात ज्ञानेश्वर आपल्या Marathi सारस्वताला लाभले. इसवी सन 1275 ते 1296 असा त्यांचा काळ. त्यांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला. Marathi भाषेमध्ये गीतार्थाचं सुंदर आणि प्रत्ययकारी असं निरूपण केलं. भावार्थ दीपिका या नावाने गीतेवर सुमारे 9000 ओव्यांची टीका त्यांनी लिहिली. तिलाच ज्ञानेश्वरी असं म्हणतात. सुरुवातीलाच माऊली म्हणतात की मी हे सारस्वताचं गोड झाड लावतो आहे, तुम्ही त्याची फळं प्रेमाने तोडून घ्या. कृष्णार्जुनांच्या संवादातल्या प्रमेयांची उद्याने इये मराठीचिये नगरी लावून मी इथे ब्रह्मविद्येचा सुकाळ करीन. संस्कृत आणि Marathi या दोन्ही भाषांना मी एकाच सिंहासनावर बसवीन. इतकेच नव्हे तर माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. ज्ञानेश्वरांच्या या प्रतिभेचा अनुभव त्यांच्या या ग्रंथामध्ये पदोपदी आपल्याला आढळतो. नामदेव हे ज्ञानदेवांच्या समकालीन संत. ज्ञानदेवांचा सहवासही त्यांना लाभला. ज्ञानेश्वरांनी मुक्तीचा मार्ग दाखवला तर नामदेवांनी वैष्णवांना नामामृताची गोडी चाखायला लावली. सर्वांना सुलभ असा नामसंकीर्तनाचा मार्ग नामदेवांनी दाखवला, त्याचा पुरस्कार केला. केवळ Maharashtra तच नाही तर पंजाबमध्ये सुद्धा आपल्या विठुरायाचं नाव भव्य केलं. अभंगवाणीचे प्रवर्तक म्हणूनही नामदेवांना विशेष मानतात. ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान, मुक्ताई आणि चांगदेव मिळून ज्ञानेश्वर पंचक बनतं. कसं ते पाहूया उद्याच्या भागात.